जमलेले समस्त शेतकरी बांधव, ना कोणत्या पार्टीचे, ना कोणत्या पक्षाचे, ना कोणत्या डेअरीचे, ना कोणत्या संस्थेचे, जमलो आम्ही सगळे एका विचाराने. आमचा जो तोटा होतोय, जे सरकारने आणि डेअऱ्यांनी लूट चालवली एवढ्या कमी दरात दूध खरेदी करून, आम की आमच्या दुधाला कमीत कमी चाळीस रुपये, जी खूपच कमी आहे. चाळीस रुपये म्हणजे आम्ही काय खूप जास्त मार्जिन ठेवून बोलत नाही आहे, एक दोन रुपयाचा मार्जिन ठेवून बोलतोय एफ आर पी प्रमाणे जर काढलं तर. वा देशातली दूध उत्पादन आणि देशातलं दूध कन्झम्पशन, आता जर आपण क्वांटिटी वाईज जर गेलं तर देशाला कमीत कमी साठ ते सत्तर कोटी लिटर दुधाची डेली गरज असते आणि प्रोडक्शन आहे पंधरा ते वीस कोटी. मग येणारं तीस ते चाळीस कोटी लिटर दूध येतं कुठून? एवढं जरी सरकारने शोधून काढलं तरी आमच्या दुधाला चाळीस नाही एकशे वीस रुपये लिटरच्या पलीकडं बाजार जाणार आहे ह्या मला माहिती आहे. फक्त सरकारने त्यांचं काम चोख करावं आणि आमच्या दुधाला रास्त योग्य ते बाजार द्यावा. आमची मागणी चाळीस रुपये ही खूप जास्त नाही, ही फक्त आम्ही एक ते दोन रुपये मार्जिन ठेवून काढलेली आहे. हे कासाठी? आमचे लेकरांचे शिक्षण करायसाठी, आमचे फाटलेले प्रपंच सांभाळायसाठी. याबाबत चांगला सकारात्मक विचार करावा आणि कमीत कमी आमच्या दुधाला चाळीस रुपये बाजार द्यावे. हिव आम्ही हिवरगाव तसेच हिवरगाव आंबरे आणि आमच्या प्रभात डेअरीतर्फे जाहीर पाठिंबा दर्शवतो.